विटा शहरात प्रथमच माफक दरात दर्जेदार व मोफत घरपोच किराणा माल व गृहोपयोगी वस्तू देणारा एकमेव बाजार म्हणजे स्वाभिमानी बाजार. मग त्वरा करा, आजच खरेदीला बाहेर पडा. खरेदीवरती मिळवा 5% डिस्काउंट. या ठिकाणी कॅशलेस सुविधाही उपलब्ध. विटातील एकमेव होलसेल बाजार म्हणजे स्वाभिमानी बाजार. सर्व किराणा माल व गृहोपयोगी वस्तू मिळणार आता एकाच छताखाली.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Sangli Lok Sabha निवडणुकीचे वातावरण तापले आहे. यामध्ये सांगलीतील दिग्गज नेत्यांच्या सभेत तोफा धडाडणार असून जोरदार शक्ती प्रदर्शने दिसून येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, प्रकाश आंबेडकर, देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, अजित पवार, पृथ्वीराज चव्हाण आदी वरिष्ठ नेते सांगलीचे मैदान गाजवणार असून यांची जंगी तयारी सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत खासदार म्हणून निवडून येण्यासाठी उमेदवार नवनवीन युक्त्या लढवित आहे. सांगलीत या वरिष्ठ नेत्याच्या सभेमुळेही जोरदार वातावरण बदलू शकते. सभेत मोठमोठ्या आश्वासनांचा पाऊस पाडला जातो. निवडणुकीनंतर हीच दिलेली आश्वासने लक्षातही राहत नाहीत, हे मात्र दुर्दैव आहे. सध्या तिरंगी लढतीमुळे ही निवडणूक नेत्यांसाठी अस्मितेची ठरली आहे. तिन्ही उमेदवारांनी जिल्ह्यात चांद्यापासून बांध्यापर्यंत प्रचारास सुरुवात केली आहे. मतदारपर्यंत पोहोचून आपले विचार मांडले जात आहेत, तर एकदा लोकसभा पाठविण्याची विनवणीही केली जात आहे. पण जनता कोणाला खासदार करणार हे मात्र गुलदस्त्यातच आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.